कुरणखेड जवळ अपघातात एक युवक जागेवर ठार. बोरगाव मंजू हद्दीत येत असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा कुरणखेड जवळ अपघात. दुपारी चारच्या दरम्यान हा अपघात झाला असून एक युवक जागीच ठार तर एक गंभीर जखमी झालाय. अकोला येथील मूर्तिजापूरच्या दिशेनं जाणारी एम एच सदतीस ए के तेवीस एकोणसत्तर टू व्हीलर गाडी वरील व्यक्ती विराज संतोष टेकाडे गंभीर जखमी झाले. तर कुरणखेड येथून पैलपाडाच्या दिशेनं जाणारी टू व्हीलर गाडी एम एच तीस ए जे चव्वेचाळीस शहाऐंशी वरील ओम नागे वयवर्ष एकोणीस राहणार खडका हा जागेवर ठार झाला. दोन टू व्हीलर एकमेकांना धडकल्यामुळे हा अपघात झाला. अपघातामधील जखमी व्यक्तीला चंडिका माता आपत्कालीन शोध व बचाव पथकातील सदस्य रणजित घोंगरे, प्रकाश फाटे, रवी देशमुख, शेख नजीर, वीरेंद्र देशमुख, विशाल उमाळे, मंगेश नागपुरे, श्रीकृष्ण ढोकणे, रवी घोगरे, सुरेंद्र जामनिक यांनी जखमीला अकोला येथील जिल्हा रुग्णालयात दाखल केले.